Hi friends, good morning. कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आज आहे प्रिन्सचा बर्थडे. आता हा प्रिन्स कोण, तर तो नितूचा मुलगा आहे, त्याचा बर्थडे आहे आणि आपण आता बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. तर इकडे ज्योती, इकडे समर्थ, युवांश, इकडे आपला युवांश, इकडे चितूर, इकडे पप्पा बसलेले आहेत. तर तुम्हाला पहिला केक दाखवते मी. हा एक केक, हा एक केक आणि अजून एक केक आहे. नीतू, तुझ्या पोराचे नाव टाकायला सुद्धा जागा नाही ठेवली. प्रिन्सचं नाव सगळा पीस बनवलंय आणि हे केक आहे. प्रिन्सच्या बर्थडेसाठी खास आलेत पाहुणे. इकडे आहेत ज्योती पाटील, इकडे रोहिणी पाटील, सॉरी सॉरी, रोहिणी आणि इकडे रंजिता पाटील. तर या सगळ्या जणी आलेल्या आहेत आपण. चला, आणि इकडे चिल्ड्रन. चलो, बोल हॅपी बर्थडे. कसे बोलते? होय. ए ए ए ए, बर्थडे बॉय मस्तपैकी आलेला आहे.
बोला मम्मीला विमीला चाल.
आणि या बर्थडे बॉयला कपडे शोधता शोधता आम्हाला 2 तास गेला ना
यो, यो.
का काय पॅन्ट नाही झाली?
चेंज करून आणली ना.
परत नाही झाली.
परत सकाळी नेली फिटिंग करायला.
डबल फिटिंग करायला नेली.
आणि बर्थडे बॉयचे पप्पा इकडे आलेले आहेत. नमस्कार. हा, चला, काय मग स्पेशल मेजवानी तुमच्याकडनं आम्हाला? स्पेशल काय?
चला ना आमच्या
गोव्याला गेलतो तर अशी तरी तुम्हाला काय वाटायला पाहिजे? आम्हाला काजूची बिजूची आणायची तर काय काजू तरी आणलंय का?
आणली ना. घरी आणले.
घरी आणलं नाही इथं?
म्हणून काजू कतली घेऊन आले.
काजू कतरी ती तुम्हीच का ती माहिती आहे ती इथली काजू कतरी ती. तुम्ही गोव्याच्या आणता आणता ती पिघललीच ती.
ते खाऊन घ्या आता.
नाही घेतली ना गोव्याची, कशी खराब होईल ना याची.
हो, मग गोव्याचे काजू आणलं असतं.
आम्ही 25 ला आलो.
चला कापू, चला. ए, बर्थडे कोणचा आहे रे? इकडे बघ, कोणचा बर्थडे तुझा? उठ, चल लवकर. उठ लवकर. काय तुझं आहे? माझं आहे तू. काय तुझं आहे?
समू काय करताय?
समूतीच्या कमूचा बर्थडे. समूतीच्या.
ती बघ, तिला केक नाही म्हटलं, ती बघ का खात. झाला का खाऊन? झाला खाऊन? झालं काय?
नाही, अगोदर युवांशने केले.
तुम्ही दोन वेळा पुसलेस.
ये बाबू, चल.
बसून आरती केली भजन.
हा मग.
हे याला बसव ना साईडला बाबूला.
ए, ये युवांश.
इकडे बस. तोंडा कशाला करता सगळं?
जे सगळ्यांचं तोंड बघ, कामवलं ना सगळ्यांचं तोंडा.
जय.
हा, तुला पण. त्याला पण, त्याला पण.
हे याला पण.
तुला पण लाव मग. हा. चिनू, ये, तुला पण लावतो. ये.
का उभी तरी राणी तू काय ओवलत?
जागाच नाही इथं.
जरा पुढे सरको ना.
डबल एका रिक्षेला का चालेल तुझ्या.
केक. ए ये घे बघ, बाबांचं 500, माझं 500.
आता इकडे द्या जरा कामाला परत द्या.
भाऊजी, तुम्ही किती टाकणार आहात? आ?
तुम्ही कमी झालं का वाईट होईल. जिम लावली, जिम लावली, जिमच्या आधी तरी बरी होती.
भाऊजी, तुम्ही पण टाका इथे, एवढं तरी बसले. स्कॅनर देऊ का? स्कॅनर आहे माझ्याजवळ.
सगळे 500 500 टाका.
तुम्ही दिले नी, तू जेवून जा का. चिनू.
केक कापत ना आपल्याला.
हा, बस त्यालाच लाव बस.
केक रे.
पुढे ना. जे आरती करेल त्याला का?
हो.
Thank you, हा.
बर्थडे बॉयला.
बस तिथं. पैसे मला टाका लागतील तुला. हा.
केवढी नातू आहे.
सा.
आमचे पाच.
खायला काहीच नाही. आखी लावू खाऊ.
अर्धी ठेव, सगळेजण भरायचे आहेत.
Half half.
जे पटकन चल.
बरोबर आहे ना, गोंधळ बसलं तो.
ए,
नको ना तेलाची लावू दे बाय.
ये, जाई ना.
त्याला
आई, कान कापतो तुझं.
या चड्ड्या
तिच्या पोरीला कान कापायला घेतले.
कंचन.
कान कापतो तो.
ए, नको बाबा.
समजलं, घे पोरीला.
जा.
कापून दे ना. माझीच येते.
ते आई पण येणार ते. जा.
तुम्ही चांगले आहेत ना सगळे? रोज करता मला रोज
ए, तुम्ही जाऊ नका या. नाही गेलं. जा ना. तुमचं वाचा नाही.
तुला केक आणला तर तुझ्या तिकडे.
आ, मम्मी. अरे
बघ, प्रिन्सच्या बर्थडेला नाही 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 करून कवडी पब्लिक जमा झाली.
त्याला पूर्ण पेटू दे.
ए, आई, तिकडे तिकडे उभी राहा. तुझी मागे. तो ठेव बॉक्स पे.
हा, आता विचारलं बर्थडे.
पंखा चालू आहे ना म्हणून नाही भेटत. अ, पाय, पाय.
बंद करू का
हे कुठं प्रिन्स? अजून एक.
ए, पाणी यायला इकडे नाही ना?
हा, घ्या.
चला कापा.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Papya, happy birthday to You.
बार बार दिन ए आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to.
I
Okay, चला.
ए बघ, माझा पोरे तोंडाचं वागते ना, त्याला कोण ना तोंडात घाल.
मम्मी, मी त्याला भरवत होतो तुला. मस्त मस्त. ए ए,
ए, त्याने किती वाजता पाठवलं होतं पैसे?
ज्योती, तू केकचे जरा भाग कर आणि पटापट दे कटिंग.
कटिंग करते, कटिंग.
तर इकडे जेवणाचा मेनू मस्त आहे की चिंबोऱ्या, मटन, म्हणून ते केक नाही पटत.
व्हेजवाल्यांना पनीर चिल्ली आहे.
आणि इकडं कसले पोटे आहेत? पापलेट फ्राय. ओके. आणि इकडं ते भाजीवाल्यासाठी पनीरची चिल्ली, चपाती.
लागलाय. तर आमच्या रंजिताताई लवकर येऊन बसलेल्या इथे आणि हा त्यांचं शूट लवकर झालं, त्याच्यामुळे त्या लवकर आल्यात.
आम्ही उडत आलोय. आम्ही 6 वाजता घर, 5:30ला घर सोडलंय, 5:45ला. शो शो PSL.
रिहर्सलला गेलेल्या आहेत. हा, होते थोडे मिस्टेक, सांभाळून घ्यायचं. तर मग त्या लवकर आल्यात, तर आम्हाला यायला थोडं लेट झालं.
बोला पुढे.
आणि आमच्या जेपी ताई <laughs> त्यांनाही यायला खूप लेट झालंय, कारण की त्यांच्या गाडीचा प्रॉब्लेम होता.
गाडी आमची बंद पडली होती.
हा, त्यांची गाडी त्यांना खूप वेळा बंद पडले.
6 वेळा माझी गाडी बंद पडली.
तर मेन आमचा मुद्दा ज्यासाठी आम्ही इथं आलोय तो बाजूलाच राहिला, पण त्याच्या आधी आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलाय.
मरणात वाचून आले मी. केक खाल्ला मस्त.
त्याच्या आधी आम्ही केक वगैरे खाऊन बसलो आता.
ओके मॅडम,
तर चला आता सुरुवात करतो आमच्या शब्दांना.
पटचिन पट.
चालेल. हे आमचं, ह्याचं आमचं प्रायव्हेट, हे आमचं प्रायव्हेट आहे.
चला सुरुवात जेपी ताईकडून. हा.
भाय जबरदस्ती माझ्या पोराला झोपायला घेतले.
अरे
डोले दे, डोले पोट घालतो.
गप. जो जो मी अशी
चला
नको.
झोपले.
सगळ्या
तर आता आमची मीटिंग चालू आहे. तर चला, आम्ही आमचं मीटिंगचं घेत नाही ते आम्ही आता सध्या.
या छोट्याशा बाळावर सगळा राग त्या भाऊचा काढलेला आहे.
आम्ही मीटिंग करतोय आता. मीटिंग कशाबद्दल आहे ते आम्हालाच नाही माहिती. घरच्या सांगून निघलो आम्ही का मीटिंग आहे, पण
हा, चला
आहे मीटिंग करायची आहे.
कशाबद्दल ते नाही माहिती आम्हाला.
चला बघूया आता बसून आमचं काय विषय येते.
आम्ही झोपून नाही जाय जाईपर्यंत.
बाबू या तुझा
याला
करायची सुरुवात,
काय इथं बस.
हा
करायची सुरुवात.
चला
हा कोण करणार आहे?
नाही, कोण करणार आहे सुरुवात? कोण करणार आहे?
कोण करणार आहे?
आपल्या जेपी ताई.
आता बोल, आता नाही बोल, चापडत देईल.
चापू तरी देईन मग. विषय असा आहे, नाही नाही, विषय असा आहे, ए मी जाम जाडी जरा बारीक कर ना मला
बाबूला फेकून मारीन.
जाऊ दे, लोक बघतील.
असा ऍक्ट नाही का बारीक बिरीक कर.
नाही नाही, ही हिची गलती नाही, हिने जिम लावलेली जिम.
विषय असा आहे ना, हो मी जिम लावले, जिम सोडल्याच्या अशी डबल तब्येत वाढते. थोड्या दिवसांनी होईल नीट, टेन्शन घेऊ नका तुम्ही, माझ्यासाठी एवढं टेन्शन घेऊ नका. सध्या विषय असा आहे का आम्ही ज्या मीटिंगसाठी आलोय ते त्या मीटिंगचा विषय आपली रोहिणी रजनी, मी दोन नाव आहे तिला, तिने ठरवलेलं आहे, तर तीच सुरुवात करणार आहे.
रजनी नको.
पण आता आम्ही मीटिंग
तोपर्यंत तू येऊन झोप इथं.
मीटिंग आम्ही याच्यामध्ये घेत नाही. जाऊ, मीटिंग झाली की तुम्हाला आमचा जो पण निर्णय आहे तो आम्ही तुम्हाला सांगू.
नाही नाही, मीटिंग नाही करायची आम्हाला.
चला मग आता आपण सुरुवात करूया.
हा, आमचा जो काही निर्णय आहे, आम्हाला करायचं पुढे काय करायचंय ते आम्ही तुम्हाला सांगू, नंतर सांगू.
आज मी याच्यावर जाम खेळले, त्याला मी झोपून जाईनच जाईपर्यंत.
तुझ्याकडे येणार पण ना आता नेक्स्ट टाइम.
कुठं झाले?
निघू.
निघून झाले.
सेंटर
हा चालेल, पैसे दे पहिला, जीपे कर फोटोंचं.
हा मग काय.
चल बाय. तर हे निघतात बड्डे वाले. चला आता आपण पण जेवूया. बाय. चालले का? बाय. ए प्रिन्स बाय.
प्रिन्स नाही चालला.
चला तर आता मी मस्तपैकी जेवतो आणि इकडे सगळेजण जेवण करून घेत आहेत.
गिरा हा काय.
तिना तुमचं काय स्पेशल आहे?
भाजी.
चिल्ली स्पेशल बोल ना.
अशा प्रकारे आमची मीटिंग झालेली आहे आणि इकडे निघालेले आहे ज्योती पाटील, रंजिता पाटील, रोहिणी पाटील, रोहिणी मेडिकल सॉरी. तर चला, आणि हिने माझ्या पोराला जाम रडवलंय आज, तिला बघून घेणार आता मी.
आणि झोपले का?
तर फ्रेंड्स, आज आमच्या घरात तुम्ही बघितलं बर्थडे झाला, पण आमच्या घरात अजून एक न्यू वन बेबी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते ते न्यू वन बेबी कसं आहे ते, एकदम क्यूट आणि मस्त नाजूकसं आहे. सगळ्यांना बघायचं असेल तुम्हाला तर चला बघूया आपण. क्यूट आमच्या मांजरीने एका मस्तपैकी नवीन क्यूट अशा बेबीला जन्म दिलेला आहे आजच. सकाळी किती वाजता झाले मम्मी?
4:30 वाजता.
4:30ला झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्यूट क्यूट आहे आणि अजून तिने डोळे पण नाही उघडले. म्याव. बघा तिचा पहिलाच आवाज तुम्हाला सगळ्यांना ऐकायला भेटलाय. ती पण बोलतो, बोलली बोलली जाम ब्लॉग.
ऐक. मम्मी, याचं नाव काय ठेवायचं? ये ना, नाही सिम्बा नाही, सिम्बीच आहे वाटतं.